कधी गेले ना शेतकऱ्याकडं, ए तिथं बार्गेनिंग करत नका बसू र. जे हाय ते रेट द्या आणि घेऊन या ना ते. अरे त्याची लेकरं बाळा आज जेवतील तुम्ही दिलेल्या पैशामुळे, माहितीये का? अरे आपल्या लेकरा बाळांना जे पाहिजे होतं ते या समाजाने त्रासच दिलाय आजपर्यंत चांगल्या लोकांना. मुक्ताईला अर्धी भाकरी नाही मिळली, ज्ञानोबारायांची जुळी मोकळी ठेवली समाजाने. अरे जगाचा आघात ज्ञान होतं, त्या ज्ञानोबारायांची जुळी मोकळी राहिली होती, नाही दिलं समाजाने काय. म्हणजे आमच्या जोळ्या ज्यांच्यामुळे भरत्या, ज्यांचं चरित्र सांगून त्यांच्या जोळ्या मोकळ्या ठेवल्या समाजाने. किती त्रास दिला अजून. सज्जनाला इथं त्रासच होणार. मग सज्जनांनी डगमगायचं नसतं, माघार फिरायचं नसतं, गड्या संयमानं उभं राहायचं असतं. यास हे गड्या, एक दिवस तुझा येणार आहे बास, आणि त्या दिवसाला तुझ्यापासून कोणच हिरावून नाही घेऊ शकत. जगातली एकही शक्ती नाहीये की तुझा दिवस आला ना मग बास तो तुझाच आहे. परिस्थिती कुणाची नाही प्रतिकूल होत, कोण नाही रिवश येत. अरे शून्यात.